seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झाला आहे. त्याचवेळेस दिटवा चक्रीवादळाचा प्रभाव सध्या आंध्र आणि ओरिसावर आहे. त्याचा छत्तीसगड आणि झारखंडवर देखील ढगाळ परिस्थितीच्या स्वरूपात परिणाम झाला आहे. त्यामुळे अपेक्षेपेक्षा थोडी तीव्रता त्याची सध्या वाढलेली आहे. भारतीय हवामान खात्याने काल तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशा प्रकारची थंडीची लाट दाखवलेली होती, जी मॉर्निंग सेशनमध्ये नव्हती परंतु इव्हिनिंग सेशनमध्ये ती दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे एकदा थंडी पडल्यानंतर थंडीचा अंदाज दिला जातोय का असं कधी कधी वाटायला लागतं. आणि आपण बघतो कर्नाटक, तेलंगणा, अगदी आंध्र प्रदेशपर्यंत काल मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज देण्यात आलेला होता आणि तामिळनाडूमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला होता. आता ह्या पाठीमागचा अंदाज आपण का घेतोय तर याचं मुख्य कारण आहे की हवामानात कशा पद्धतीने भारतीय हवामान खात्याकडून बदल करण्यात आलेले होते. आता एक तारखेसाठी आज मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र भारतीय हवामान खात्याकडून थंडीची लाट देण्यात आलेली आहे. संपूर्ण भारतात केवळ पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आहे, बाकी कुठे थंडीची लाटेसंदर्भात उल्लेख केलेला नाही. असं का घडतो? खाली दक्षिण भारतामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे तर महाराष्ट्रामध्ये थंडीचा अंदाज आहे, असं का? तर यदाकदाचित हे महाराष्ट्रातील स्थानिक परिस्थितीचं प्रभाव या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि आपण बघतो की तामिळनाडू, केरळ, रायलसीमा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांमध्ये अजूनही पावसाचा अंदाज कायम आहे. दक्षिणेतील पावसाचा अंदाज उद्या तीन तारखेला कमी होईल. महाराष्ट्रातील थंडीची लाट मात्र कायम असणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की तीस तारखेचा हा मॅप आहे. थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे जाणवते आहे आणि बहुतांश महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की पाऊस जो झालेला आहे तो आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये, रायलसीमाच्या दक्षिणी भागामध्ये, किरकोळ कर्नाटकच्या दक्षिण भागामध्ये, पूर्व केरळ आणि संपूर्णपणे तामिळनाडूमध्ये पावसाचा प्रभाव तयार झाला होता. या ठिकाणी आपल्याला काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं दिसतंय. किनारपट्टी भागामध्ये अतिवृष्टी झालेली दिसते. आपण या ठिकाणी बघतो आता दिटवा चक्रीवादळाचा शेवटचा टप्पा आहे. आज हे चक्रीवादळ संपुष्टात येईल, उद्या याचा अंदाज नसणार आहे. आज शेवटचा शिल्लक राहिलेला दायरा देखील आपण बघू शकता. केवळ तामिळनाडू आणि थोडंफार आंध्र रायलसीमामध्ये प्रभाव आहे, मात्र या वादळाने तसा फार प्रभाव निर्माण केला नाही असं भारतीय हवामान खात्याचं या ठिकाणी स्पष्टीकरण आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती, पश्चिम महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती. या पलीकडे या वादळाचा फार प्रभाव पडलेला नाही. मात्र भुवनेश्वर, विशाखापट्टणमपर्यंत म्हणजे छत्तीसगड, झारखंड किंवा अगदी आंध्र, तेलंगणापर्यंत ढगाळ परिस्थिती बऱ्यापैकी तयार झाली. काही ठिकाणी पाऊस झाला आहे, परंतु सगळ्यात मुख्य पावसाचा प्रभाव हा तामिळनाडू या राज्यामध्येच राहिलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, मी या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की सध्या मध्य महाराष्ट्रामध्ये तीव्र थंडीची लाट सुरू झालेली आहे आणि यामध्ये मुख्य करून नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागामध्ये थंडीची मुख्य लाट आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर मराठवाडा व पश्चिम मराठवाडा या भागामध्ये सुद्धा म्हणजे बीडच्या, धाराशिवच्या किंवा लातूरच्या उत्तरेला आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील थंडीची लाट कायम आहे. उद्या देखील ही थंडीची लाट वाढण्याची शक्यता विदर्भाच्या दिशेने देखील आहे. मात्र या थंडीच्या लाटेचा प्रभाव तीन चार तारखेला उत्तरेकडून असणार आहे, थोडा दक्षिणेकडून तो कमी होईल. पाच, सहा, सात, आठ या तारखांना थोडं महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. नऊ तारखेपासून आपण पूर्व विदर्भाकडून थंडीची कडाक्याची लाट सुरू होणार आहे आणि जवळपास आठ अंशाच्या दरम्यान सुद्धा या ठिकाणी थंडी जाऊ शकते, एवढी थंडीची लाट आहे. म्हणजे नऊ आणि दहा तारखेपासून कडाक्याच्या थंडीला भारतामध्ये सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला त्यापासून पुढे मात्र काळजी घ्यावी लागेल, कारण जनावरांच्या, पिकांच्या आणि माणसाच्या प्रकृतीसाठी ही थंडी घातक असणारे एवढे प्रमाणात त्याची थंडीचं प्रमाण वाढत जाणार. पाऊस संपलेला आहे, आपण तसं बघूयात. आपण जर ह्या वादळाचा प्रभाव बघितला तर हा प्रभाव संपतोय. चार पाच पाच तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येतोय, दक्षिण भारतामध्ये थोडा वादळा नंतरचा प्रभाव आहे. या पलीकडे थोडी ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात पाच सहा तारखेला असणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी ढगाळ आपल्याला थोडं थंडी कमी झालेली दिसते. मात्र पुन्हा एकदा एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतात आता सुरू होणार आहेत, त्यामुळे नऊ दहा तारखेला पुन्हा थंडीचा प्रभाव महा भारतामध्ये सुरू होईल आणि पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. सुरुवाती आपण जेव्हा सोळा तारखेपर्यंत जे एफ एस मॉडेलचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला थोडं सोलापूर दक्षिण सिले आणि सांगलीच्या भागात हलकं ढगाळ वातावरण दिसते. पावसाची शक्यता फार कमी आहे. हलका शिडकावा मात्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु अजूनही पुढील कालावधीमध्ये तामिळनाडू, थोडं कर्ना किनारपट्टीच्या आंध्रच्या भागामध्ये, रायलसीमाच्या भागामध्ये आणि केरळमध्ये अजून पावसाची शक्यता कायम आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी येण्याची शक्यताही कायम आहे. एस एम डब्ल्यू मॉडेलनुसार सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये फारशी पावसाळी परिस्थिती नाही, परंतु थोडं द पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. केवळ दक्षिणी राज्यांमध्येच पावसाची शक्यता आहे. उत्तर भारतात या मॉडेलने देखील ड डब्ल्यू डी येण्याची शक्यता व्यक्त केली आहे. ई सी एम डब्ल्यूचे ए I F S मॉडेलने देखील केवळ किनारपट्टी भाग आणि दक्षिणी दोन राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. उत्तर भारतात बर्फवृष्टीची शक्यता वाढते आहे. डब्ल्यू डींचा प्रभाव वाढतोय आणि त्यामुळे जेव्हा डब्ल्यू डींचा प्रभाव वाढेल तेव्हाच थंडीचं प्रमाण वाढेल असा आपला अंदाज आहे. आठ तारखेपासून किंवा नऊ तारखेपासून पुन्हा एकदा कडाक्याची थंडी महाराष्ट्रात सुरू होणार आहे. आत्तासुद्धा तीन तारखेपर्यंत महाराष्ट्रात थंडीची लाट उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात राहण्याची शक्यता कायम आहे. मराठवाड्यात देखील त्याचा प्रभाव असणार आहे. आठ तारखेपासून किंवा नऊ तारखेपासून उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी सुरू होते आणि त्यामुळे एकूणच त्याचा परिणाम थंडीमध्ये होणार आहे. नऊ तारखेपासून विदर्भाकडून सिव्हिअर थंडी म्हणजे अगदी आठ अंशापर्यंत थंडीचा प्रभाव येऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे, सतर्क राहण्याची गरज आहे. पिकांनासुद्धा जेव्हा दहा अंशापेक्षा कमी थंडी होते तेव्हा पिकांना, जनावरांना, व्यक्तीला म्हणजे मा माणसाच्या प्रकृतीला देखील त्याचा वाईट परिणाम होत असतो. आणि आता जो काही इथिओपियामध्ये तयार झालेला राखेचा प्रभाव होता तो आता हळूहळू कमी होणार आहे उत्तर भारतातला आणि पुन्हा एकदा डब्ल्यू डी सक्रिय होणार आहेत. त्यामुळे थंडीचे प्रमाण वाढणार आहे. आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे की थंडीचा गर्भ हा पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी असतो आणि मात्र इथे दहा तारखेपासूनच कडाक्याची थंडी सुरू होईल आणि ती जवळपास आपल्या अंदाजानुसार पुढे सव्वीस जानेवारीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.